om sairam. मी Sachin jethe तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. माझा पहिला ब्लॉग आहे, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे साई पालखी. साई पालखी एक अनुभव. सोमवार दिनांक 24 तारखेपासून ते दिनांक 1 तारखेपर्यंत आपण साई पालखी एक अनुभव या ब्लॉगवर, या विषयावर मी ब्लॉग टाकत राहणार आहे. तरी आपण त्याला भरभरून लाईक द्यावं आणि काही चुकत असेल तर मला ते कळवावं, जेणेकरून मी माझ्या ब्लॉगमध्ये ती सुधारणा करू शकतो. चला आता आपण बघूया साई पालखी एक अनुभव. साई श्रद्धा मित्रमंडळ अध्यक्ष बाबू पितळे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. किती जण आहे तुम्ही? किती?
करू साईची आरती, करू बाबाची आरती, उठा उठा ओ बांधव, वाळूवार माधव, साई र माधव, वाळूवार माधव, दुनियाती रमन अवलंबी रहे ध्यान, आरती sai baba, घालूनिया रंग, स्वरूपी राय गंग, मोक्ष जनार्दनी, माझे पंढरपूर sai baba रमावर, बाबा रमावर, sai baba रमावर.
ए, थांब ए, जाऊ नको.
मित्रांनो, आजचे पहिलं स्थान तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण यशस्वीरित्या इथपर्यंत आलेलो आहोत. आता भोजनाची व्यवस्था बाहेर केलेली आहे. प्रत्येकाने
पदयात्रे व्यतिरिक्त आपले आले,
पदयात्र्यांच्या अगोदर जे आपले पाहुणे मंडळी आज आलेले आहेत, आपल्यासोबत जे साथ त्यांनी केलेली आहे, त्यांच्यासाठी पहिलं आपण जेवणातील आस्वाद घेऊया आणि मस्तपैकी आराम करा.
आपले बाहेर आपले आले.
साईंचा नाम करत करत आराम करा. प्रत्येकाच्या स्वप्नात आज साई महाराज येऊन दर्शन देणार हे नक्की, कारण भवानी मातेच्या मंदिरामध्ये आपण बसलेलो आहोत. बघा, तुम्हाला एक चांगला अनुभव येईल. जे पहिल्या प्रथम येत आहेत शिर्डीला पदयात्रेला, त्यांचा आजपासूनचा प्रत्येक दिवस सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा होणार हे साईंच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सगळ्यांना आज पहिल्या दिवशी जे शुभेच्छा देतो आणि पुढचे 7 दिवस मजा करा. तुम्हाला फक्त पालखीच्या सोबत जे आपण नियुक्त केलेले जे मंडळ आहेत त्या मंडळांनी त्या साई भक्तांनी पदयात्रेनी पालखीसोबत राहायचं आहे आणि त्यांना साथ इतरांनी द्यायची आहे. जे आपण नियम केलेले आहेत त्या नियमानुसार वागायचं आहे आणि जे ज्यांची म्हणजे पालखीची जे व्यवस्था करणार आहेत त्यांनी सेवा पण करायची आणि उरलेले जे पदयात्री आहेत त्यांनी रोजची सेवा करायची आहे. जे काय कमी पडेल, ज्या काही तुमच्या सूचना असतील, बाबू पित्रे आपल्याकडे आहेत, किरण गडचे आहेत आणि आता नवीन आपले खांद्यावरी म्हणतात ना तसे घेतलेले Sachin jethe आहेत, आपला मनोज डगरे आहे. तुम्हाला काही सूचना असतील, काही तुम्हाला याच्यात परिवर्तन करायचे असेल तर सांगा, तुमच्या सूचनांचं इथे पालन केलं जाईल. आणि तुम्हाला सर्वांना ही पदयात्रा सुखाची, समृद्धीची, भरभराटी जाईलच. तुमच्या परिवाराला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मित्रांना, सगळ्यांनाही परिवाराच्या सगळ्यांनाही पदयात्रा सुखाची जाईल अशी साईचरणी मी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना आता भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी मी निमंत्रित करतो. जय साई.
ओम साई.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
श्रद्धा मित्रमंडळ श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त पालखी पदयात्रा 2025. आत्ताच आम्ही दहिसर ते ब्रह्मांड प्रवास करून तुळजाभवानी मंदिर पर्यंत पोचलेलो आहे. तुम्ही बघतात की समोर पदयात्री हातपाय धुत आहेत, पुढे बाजूला जेवणाची तयारी चालू आहे. बघा तुळजाभवानीचं मंदिर, या मंदिरात आपला रात्रभर स्टे आहे आणि सकाळी 4 वाजेपर्यंत आपण परत पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. आता जस्ट आरती झाली आहे आणि आरतीनंतर आता जेवणाची तयारी चालू आहे. बघा आपली महाराज लोक पुऱ्या बनवण्याचं काम चालू आहे. महाराज खुश झालेत आपले. आपले अध्यक्ष बाबूदादा पितळे झालेले आहेत.
साईराम चाचा.
जेवला रे पत्या?
अरे पहिल्या पंक्तीला.
हा अच्छा.
पहिल्या पंक्तीला. हे बघ इथे आहे. हा.
हा.